नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हनुमान जन्मोत्सवाला अर्पण करा या 5 वस्तू, संकट तर दूर होतीलच पण होईल आणखी मोठा फायदा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या वस्तू आहे. उद्या मंगळवारी चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाईल. या दिवशी हनुमानाचे दर्शन आणि पूजेचे विधान आहे. संकटमोचन हनुमान जन्मोत्सवाला त्यांची कृपा मिळवण्यासाठी अनेक उपायही केले जातात. शास्त्रात अनेक उपाय सांगितले गेले आहे. धार्मिक मान्यता अशी आहे की हे उपाय केल्याने फक्त हनुमानजी प्रसन्नच होत नाही तर त्यांच्यासोबतच भक्तांना न्यायालयातील प्रकरणापासूनही वाचवतात. त्यामुळे हे उपाय नेमके कोणते आहेत हे जाणून घेऊया. वाराणसी येथे ज्योतिषाचार्य पंडित संजय उपाध्याय यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की बजरंगबली हनुमान रुद्र अवतार आहे. त्यांना ब्रह्माचे स्वरूपही मानले जाते. यासाठी त्यांना प्रसन्न करण्यासाठी ब्रह्माची सामग्री त्यांना अर्पण करायला हवी. विशेषतः हनुमान जन्मोत्सवाला जर आपण त्यांना या 5 गोष्टी अर्पण केल्या तर ते आनंदी होतात आणि आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर करतात. हनुमान जन्मोत्सवाला हनुमानजीला आपण लाल लंगोटी जरूर अर्पण करायला हवी. हे हनुमानजींचे ते यांचे प्रिय वस्त्र आहे. अशी मान्यता आहे की लाल लंगोटी त्यांना अर्पण केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. यासोबत त्यांना लाकडी चरण पादुका अर्पण कराव्या. हनुमानाला पादुका खूप प्रिय आहेत. जर तुम्ही त्यांना लाकडी पादुका अर्पण केल्या तर तुम्हाला विविध रोग आणि वेदनांपासून आराम मिळेल. याशिवाय त्यांना वस्त्राच्या रूपात जनेऊ अर्पण करावा. याला ब्रह्मसामुग्री असेही म्हणतात. जर जनेऊवर शेंदूर लावून हनुमानजींना अर्पण केले तर तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतात. यासोबतच तर तुम्ही हनुमानाला नियमित लाडू, तुळशीची माळा आणि फळांचा नैवेद्य दाखवतात तर तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतील. तसेच न्यायालयाशी संबंधित त्रासही दूर होईल. याशिवाय मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी तुम्ही हनुमान चाळीसा, बजरंग बाण, सुंदरकांडचा पाठ केला तर तुम्ही हनुमानांच्या कृपेने सर्व प्रकारच्या कायदेशीर अडथळ्यांपासून मुक्त व्हाल.
अशा प्रकारे आपण पाहिलं हनुमान जन्मोत्सवाला अर्पण करा या 5 वस्तू संकट तर दूर होतीलच पण होईल आणखी मोठा फायदा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.